हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती काल परभणीत मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. शहर आणि जिल्हाभरात विविध उपक्रम राबवण्यात आले. काल वसमत रोडवरून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या वतीनं भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा खानापूर पाटा येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत नेण्यात आली. सध्या राज्यभरात मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजतोय. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं ठिकठिकाणी अनुकरण केल्या जाते. परभणीत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीत काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे फोटो दाखवून युवक नृत्य करताना दिसून येत होते. मिरवणुकीमध्ये भगव्या पताका, भगवे ध्वज आणि अन्य साहित्य घेऊन नृत्य करणारे युवक नेहमी पाहावयास दिसतात. मात्र काल झालेल्या शिवजयंतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे फोटो घेऊन युवक नृत्य करताना दिसून आले. एकंदरच मराठा आरक्षणाचा प्रश्न आता सर्वसामान्यांचा प्रश्न बनला असून युवक वर्गातून मराठा आरक्षणाला तसंच मनोज जरांगे पाटलाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येतं. पाहूया हा व्हिडिओ.
इकडे इकडे.
चला पुढे.
भाग्य उजळावे समस्त गोरगरिबांचे, पाहतो आम्ही दादांमध्ये.
DJ Exclusive Remix.